17 तारखेला आमच्या अनैतिक मानवी प्रतिबंध विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री घोरपडे यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आपलं जे 17 प्लाझा APMC या ठिकाणी जे एक कमर्शियल किंवा बिझनेस सेंटर आहे, त्याच्या दुसऱ्या मजल्यावर एक अल्मो स्पा नावाने एक स्पा चालू होता आणि त्या स्पामध्ये स्पाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालत आहे अशी त्यांना माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे त्यांनी एक रेड प्लॅन केली, बनावट ग्राहक तयार केला आणि त्याला तिथं पाठवून बनावट ग्राहकाने इशारा केल्यानुसार आमच्या पथकाने, ASTUच्या पथकाने ते छापा घातला. त्यावेळी असं आढळून आलं की ते जे स्पाचे मॅनेजर आहेत त्यांनी बनावट ग्राहकाकडून 7,000 रुपये घेऊन त्यांना तिथं मुली दाखवून वेश्या व्यवसायासाठी एक मुलगी सिलेक्ट करण्यासाठी त्यांनी मुली दाखवल्या. त्यानुसार त्याचा पंचांसमक्ष रितसर पंचनामा करून APMC police स्टेशनला त्या स्पाचे मालक अभिजित नायडू आणि त्या ठिकाणी मिळून आलेले स्पाचे मॅनेजर्स प्रणाली गवसकर आणि संजय उर्फ रहमत इलाही शेख या 3 आरोपींविरुद्ध APMC police स्टेशनला पिटा ऍक्ट आणि BNSच्या रेलेव्हंट सेक्शन्स खाली गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास APMC police स्टेशनकडे हस्तांतरित करण्यात आला. सबसिक्वेंटली दुसऱ्या दिवशी APMC police स्टेशननी या तिन्ही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्यांना 21 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या केसमध्ये एकूण 6 मुली, पीडित मुली त्या ठिकाणी मिळून आल्या. त्यांची वेश्या व्यवसायामधून सुटका करण्यात आमच्या ASTUच्या पथकाला यश आलेलं आहे.
या संदर्भात त्यांच्यावर आधी काही अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होते का? काय प्रकरण असं समोर आलं होतं का?
नाही, तर त्या स्पावर स्पेसिफिक गुन्हा दाखल होता का तर नाही, परंतु त्या आरोपींवर गुन्हे दाखल आहेत का ते तपासाच्या दरम्यान चेक केलं जाईल.
हं. बरं.